आईला घरातून मी नाही काढले, ती स्वतःहून गेली. आणि मी खूप वेळा ट्राय केलं की बाबा खरं सांगतो निघून जाईल कुठेतरी, कळणार पण नाही तुम्हाला. जर मी लाईफ एन्जॉय करायला घेतली ना, पिसले ना बायकोची साईड घेऊ शकत ना आईची. आईला समजवायला गेलं 5025 मध्ये किती लिटर डिझेल येतोय ते बघायचं आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे शनिवार. प्रत्येक शनिवारी मी जातो शनी मंदिरला. कधी माझे मित्र येतात, कधी मैत्रिणी येतात माझ्याबरोबर. पण आज प्रत्यक्षात जरा उभं राहायचं कष्ट घेशील तर मला पण बरं वाटेल, नुसतं तिकडे असं बसून. तर आज प्रतिभा पण येते माझ्याबरोबर पहिल्यांदा शनी मंदिरमध्ये. आता काय येते ते पण मी सांगतो. सांग तू काय येते आता?
काय ते म्हणजे तुम्ही सांगता बायकांनी शनी मंदिरात जायचं नाही का?
मी असं ऐकलं होतं खरंच की बायकांनी शनी मंदिरमध्ये जायचं नाहीये. पण मी जेव्हा शनी मंदिरला जायला लागलो तर तिथे लेडीज पण यायच्या. आणि नंतर मग माझ्या मैत्रिणी आहेत ते पण बोलते चलो शनी मंदिर मैं भी आती हूँ. तर त्या हिशोबाने एक सांगतो तुम्हाला की प्रतिभा ती पण कधी मला बोलली नाही की चला मी तुमच्या बरोबर येते. प्रतिभा खरं सांगायचं
नाही बोलले, कारण की तुम्ही मला बोललेच नाही कधी चल म्हणून.
नाही नाही, असं काय नाही. मग आता मी माझ्या मित्रमैत्रिणींना पण बोलत नाही की चलो, ते लोक स्वतः बोलतात भाई तुम जा रहे तो मैं भी आती हूँ.
चल म्हणून नाही बोलले, कारण की
तर प्रतिभा स्वतःच्या तोंडाने जर बोलली असती चला, इच्छा पाहिजे, एवढं लक्षात ठेव.
इच्छा म्हणजे माझ्या तोंडात इच्छा नाही, मी असं नका बोलू.
आता तुम्हाला गेल्या सॅटर्डेला मी माझ्या मैत्रिणीला घेऊन गेलो होतो शनी मंदिरला. तर प्रतिभा तर मी पण येणार, त्यांना बघून प्रतिभा पण आली. तर जर प्रतिभा जर स्वतःच्या तोंडाने बोलत असेल की हो चला मी पण येते, तिच्या मनातून इच्छा असेल तर का नाही मी तिला घेऊन जाणार, कारण घरची कामं पण खूप असतात.
पण ऐका, आतापर्यंत तुम्ही गेले ना तुमच्या फ्रेंड लोकांना घेऊनच गेले आणि हा पण घेऊन गेले.
हा, मी गेलो नाही, ते लोक स्वतःहून आलेत, हे लक्षात ठेव. मी काय बोलतो ते नीट आहे. ते समोर जेव्हा ते बोलतात अरे भाई किधर जा रहा है, बोलो शनी मंदिर, चलो भाई मैं भी आता हूँ. तर त्यांची इच्छा होती म्हणून आले. मी जबरदस्ती बोललो नाही की चलो मेरे साथ, हाताला घसटून नाही बोललो. पहिल्या डे वन पासून जर तू बोललीस तेव्हा मला पण इच्छा यायची चला तर.
मला सांगा, तुम्ही मला बोलता स्वामीच्या मठात चल, मी बोलते ना येते.
हा हा हा, स्वामींचा मठ वेगळा आहे आणि शनी मंदिर वेगळं आहे.
शनी मंदिरात मला बोललेच नाही तू चल. हा
जिथे मी ऐकलं होतं की फक्त जेंट्स जातात, समजलं. पण जेव्हा माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी पण यायला लागल्या तेव्हा मला कळलं की लेडीज पण जाऊ शकतात आणि बाकीचे लोक पण दिसतात. पण तू स्वतःच्या तोंडाने कधी बोलली असती माझी इच्छा आहे चला मी पण येते, तर मी तुला डे वन पासून घेऊन गेलो असतो.
हा, मग
ठीक आहे. आता प्रतिभा त्या दिवशीपासून बोलली की मी पण शनी मंदिरमध्ये येणार, तर मी प्रतिभाला समोरून बोललो जिमवरून आल्यावर की मी फ्रेश होईल तेव्हा आपल्याला शनी मंदिरला जायचंय. बोललो की नाही सांग? हा, आता आर्ग्युमेंट करू नको, इज्जत मध्ये राहा, आर्ग्युमेंट करू नको, नाही तर बस मी जाऊन येतो.
बोलले ना, मी बोलली म्हणून तुम्ही बोलले चल. ॲग्रीमेंट कशाला करू, चला.
हा, हिला चांगलं काय करायला गेलो ना हिच्यासाठी तर ही उलटामध्येच घुसते.
चांगलं.
कुठली गोष्ट हिला आवडत नाही आपली.
अरे
चल आता नको. मित्रांनो खरं सांगू ना की मी खरंच या दोघांमध्ये पिसलोय. एक आईचा राग आणि एक प्रतिभाची म्हणजे बोलतात ना किरकिर, ह्या दोघांमध्ये मी पिसलोय. ना बायकोची साईड घेऊ शकत ना आईची. आईला समजवायला गेलं तर ती पण हाय होते, हिला जर समजावून सांगायला गेलं तर हिला समजावून सांगायचा काय हिसाबच नाही. म्हणजे मी एकदा मला असा राग आला ना तर मी स्वतः कुठेतरी निघून जाईल. ह्यांना राहू दे भांडणं करत. आईला घरातून मी नाही काढले, ती स्वतःहून गेली. आणि मी खूप वेळा ट्राय केलं की बाबा ये ये नको जाऊ.
हे घर जेव्हा नावावर करायचं होतं ना तेव्हा मला माहिती आहे असे भांडणं होतात प्रत्येकाच्या घरी आणि असा सिच्युएशन कधीतरी येतो, म्हणून आईचं नाव घरामध्ये टाकलंय मी की अशी सिच्युएशन जर कधी आली, बायकोचा बैल मी बनलो तर मी आईला घराबाहेर काढू नाही शकत. आईचं नाव यासाठी मी घरामध्ये टाकलं नाही, ते सबसिडी मिळते त्यासाठी नाही टाकलं आईचं नाव, समजलं ना? तर लोकांना असं वाटतं की मी आईला काढलं, मी आईला काढलं घराबाहेर, तर मी नाही काढलेलं, ती स्वतःच्या मर्जीने गेली आणि तिला किती पण थांबवायचा प्रयत्न केला तर तिचा बीपी हाय होईल म्हणून आम्ही तिला सुरळीत बहिणीकडे ती स्वतः गेले आणि आम्हाला माहिती आहे बहिणीकडे गेले म्हणून आम्ही पण थोडं रिलॅक्स आहे. म्हणजे ह्यांच्या चक्करमध्ये आहे ना बेणी मी पिसून जाईल कधीतरी. आणि मी कधी लाईफ एन्जॉय नाही केले आतापर्यंत ना, कुठे एक रात्र पण कुठे गेलो नसेल बाहेर, एवढा वर्षाचा घोडा झालोय मी, कुठेच कधी लाईफ एन्जॉय नाही केली मी. ना 31ची पार्टी, ना मित्रांबरोबर कुठे फार्म हाऊस, ना रिसॉर्ट, ना फिसॉर्ट, ना कुठे कधीच एक नाईट कुठे थांबलो नसेल मी. का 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 घरची जिम्मेदारी आणि घरचेच जर असे भांडणं करायला लागले तर मी कुठे जाणार? आता हिला मी खरं सांगते, ही स्वतः कधीच बोलली नाही मला की मला मंदिरमध्ये जायचं. आज मी स्वतः बोललो तिला की चल येते का मंदिरमध्ये, का कारण मित्रांना घेऊन जातो ना मी, तर मग हिला पण घेऊन जायचं. म्हणजे हे असं झालंय की स्टेटस ते चाललं तर मी पण जातो. अरे मनापासून या ना, मी नाही बोलणार आहे काही, मी एवढ्या जणांना घेऊन जातो, तू माझी बायको आहे, तुला तर हमखास घेऊन जाणार मी. लोकांचा दृष्टिकोन चेंज झाला माझ्याकडे बघण्याचा. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय. असं नाही की फास्ट ऍक्टिव्हिटी आहे, एकदम स्लोमो आहे, एकदम स्लोमो, एकदम फुरसतमध्ये. पण असं नाही त्या मुलाला उचलून घे बस, आता तो लहान मुलं खेळतायत बाहेर तर तो टाइमपास करतो, असं नाही उचलून फुरसतमध्ये. अरे ये, अरे तो का ऐकणार आहे का लहान मुलगा आपला? ये ना फटाफट. तुला नाही बोलत आहे बेटा मी, तुला नाही बोलत आहे. हा
ते नाही बोलत, छोटा वाला फॅन कुठं आहे?
हा मी घेणार याला एक छोटा वाला पेन, पेन पाहिजे, फॅन काय पाहिजे?
फॅन. हा, म्हणजे ते पंखा का नाही
हा
पंखा
छोटा वाला.
ह्याची एक डिमांड वाढत जाते, तर याला आता छोटावाला फॅन आणून द्यायचा. आता कुठे मिळेल काय माहिती. चला मित्रांनो आपण जाऊ शनी, जायचं का?
चला.
हा आणि जरा आहे ना माइंड आहे ना जरा चांगलं ठेवायचा कुठल्या पण गोष्टीमध्ये, नकारात्मक नाही बोलायचं, पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करायचा कधी पण, समजलं का? नाही तर तुमच्या चक्करमध्ये आहे ना मी खरं सांगतो निघून जाईल कुठेतरी, कळणार पण नाही तुम्हाला. जर मी लाईफ एन्जॉय करायला घेतली ना मग समजेल मग तुमच्या लोकांना कसं घरात भांडणं करायची आणि कसं दुनियादारी करायची. बेटा कसं वाटलं मंदिर तुला?
सांगे पप्पाने मला छोटा वाला फॅन नाही दिला.
छान वाटलं? अरे देतो बेटा, थांब जरा. तर मित्रांनो हा अजून त्या छोट्यावाला फॅन मध्ये अडकला, आता फॅन मला घ्यायला लागेल.
हे सांगू आहे,
बोल काय बोलतो,
छोटा वाला फॅन माझं कुठे मिळतो?
कुठे मिळतो?
डीमार्ट.
डीमार्ट
डीमार्टला मिळतो. ठीक आहे चला डीमार्टला जाऊन याला पहिला छोटावाला फॅन घेतो, नाही तर हा रात्रभर झोपेत पण छोटावाला फॅन करत बसेल. तर चला आमचं शनी मंदिरमध्ये दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललोय घरी, पण नाश्ता करून.
करतो घरी.
भूक लागली तुला? नाश्ता करतो, कारण जिमवरून आल्यानंतर प्रतिभाने काय बनवलं नव्हतं, कारण मला शनी मंदिरला जायचं होतं प्रतिभाला घेऊन, त्या हिशोबाने. तर आता आम्ही नाश्ता करू, बघू काय नाश्ता करायचं आहे ते गाडीमध्ये ठरवूया. आता बोललो कुठेतरी नाश्ता करेल, पण इथे कळलं की डिझेलच संपलंय, तर डिझेल भरायला आलो पेट्रोल पंपवर, तर तिथे पण कायदेशीर लाईन लागलेली आहे. भूक पण लागले, लाईन पण लागले आणि कायदेशीर एक नंबरला पण झाले. सगळा कन्फ्यूज झाले. चला नंबर येईल आता. वेदन कितीचा भरायचा डिझेल आपल्याला?
5025.
5025. व्हेरी गुड बेटा. 5005 वर किती झिरो असतात माहिती आहे तुला? 3 झिरो असतात बेटा. हे बघ, 5035चा भरायचा ना आपल्याला. आता 2000 झाले तशी बघू आता 5025 मध्ये किती लिटर डिझेल येतोय ते बघायचं आपल्याला. कारण वेदांनी अचानक भयानक मध्ये मी 2025चा भरतो हप्त्याला. किती झालं बेटा?
25.
नाही, 4000 झालाय बेटा. आता 45 लिटर झाले.
4000.
स्टॉप झाला. 4327 मध्ये 47 लिटर स्टॉप झाला.
आता आपली गाडी खूप स्पीड मध्ये जाणार.
नाही बेटा, स्पीड मध्ये नाही जाणार, म्हणजे गाडी डिझेल भरायला लागणार नाही जास्त. ओके मित्रांनो, मी जरा जाऊन येतो वॉशरूम मध्ये, खूप एमर्जन्सी आहे. तर मित्रांनो कायदेशीर फ्रेश होऊन आलो, आता नाश्ता करायला रेडी. ॲक्च्युली नाश्ता पण आता जेवणाचा टाइम झालाय. जेवण काय बनवणार घरी तू मग?
बनवलंय जेवण.
काय बनवलंय?
काय कांद्याची भाजी बनवली, चपात्या बनवल्यात, डाळ भात बनवलाय. तुम्हाला वाटलं मी अशीच येईल का तुमच्यासोबत?
तर ओके, तर नाश्ता करून घेतो, खूप भूक लागले. मित्रांनो डोक्याची वाट लागली आहे, कारण की इथे आलो इडली मेदूवडा खायला, तर इडलीच नाही. हे दोघं बघा, दोघं कायदेशीर मेदूवडा खात आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ मेदूवडा खात नाही, फक्त एकच खातो.
एक घ्या.
पण 4 इडल्या असेल तर मी एक मेदूवडा खातो, पण फक्त मेदूवडा नको मला, नको नको.
हा मॅडम का
मी दुसरीकडे खाईल इडली, कारण ते मेदूवडा एकदम डीप फ्राय आहे ना, डीप फ्राय मी सोडून दिला खायच्या 6 महिने झालेत.
चालेल,
4 इडलीमध्ये एक मेदूवडा मी खाऊ शकतो, पण सिंगल नाही, नको. तर तुम्ही लोक खावा आरामात, काय घाई करू नका.
घ्या ना आज आज खाला.
नको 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 नको. तर मित्रांनो चला, आपली मंजिल आली आहे. तिकडे मस्त डोसे पण आहेत, छोटे छोटे मिनी डोसे आणि इडली आहे. काय बोलतो?
पण इडली असेल का नाही माहिती नाही, दुपारचे वाजलेत आता एक, नाही तर परत पोपट होईल हा तुमचा.
अरे बापरे, हा यार नाही बघून येतो, थांब तिथे. चल, फायनली इडली भेटली आपल्याला, इडली मिळाली खायला.
मेंदूवडा पण आहे काय? हो दादा, मेंदूवडा आहे.
बोललो का मी?
हा एक घ्या ना मेंदूवडा.
बाबा तुला काय?
मी इडली घेतली आणि एक वडा घेतला. हे बघ,
मला पण नाही पाहिजे.
तुला काय पाहिजे?
इडली, मेंदूवडा, मेंदूवडा, मेंदूवडा घ्या.
मेदूवडा पाहिजे? ओके, तू काय खाणार आहे अजून? वा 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 वा. इडली मेदूवडा खाऊन झालो. आम्ही बोललो चला वेदांतला फॅन तर नाही घेऊ शकत आता एवढा तिकडे जाऊन डीमार्ट बिमार्टला. तर वेदांतनी काय घेतलं, काय घेतलं बेटा तू यार?
हे माहित आहे काय?
काय
पहिला याच्यात काटे असतात ना छोटी छोटी, हे साईडला करून आणि हे चाललं तर असं फेकून द्यायचा आणि हे फट करून वाटतो.
ओके, फट करून वळतो.
पोपट पण होता पोपट.
तर मित्रांनो आता वेदांत जाणार घरी. मी पण जरा शूज घालणार, मंदिरला जायचं होतं म्हणून स्लीपर घातली होती, चप्पल घातली होती, मंदिरला जायचं होतं म्हणून.
इथे मला दाखवतो कोणती काठी.
ते नाही बेटा, गाडीमध्ये नाही बेटा, गाडीमध्ये नाही. ओके, गाडीमध्ये नाही.
खूप खतरनाक.
आणि आता गाडी जी आहे ते कायदेशीर धुवायची, एकदम चकाचक करायची. मित्रांनो फायनली कार धुवून झाली एकदम कायदेशीर कडकमध्ये. आणि मित्रांनो घरी आलो, थोडा फ्रेश झालो आणि बघतो तर काय वेदांच्या हाताला बघा काय झालं बेटा तुझ्या हाताला,
शिंदे दादाने मला मारा.
कसा काय मारला?
शिंदे दादा बॅटबॉल खेळायला गेलेलो काय, नंतर ह्यानी मला पागल बोलला शिंदे दादा.
कोण? ओके, मी त्याला सांगतो हा, तुला पागल बोलू नको हा. ओके, तू उलटा नाही बोलायचा कोणाला बेटा.
मी नाही बोललो ह्याला काय.
ओके, मग हाताला काय लागलं? अरे बापले, खून आहे का रे बच्चे? राहू दे राहू दे राहू दे राहू दे. वेदांतल्या हाताला काय लागलं काय माहिती नाही. लागलं ना बेटा? ठीक आहे, आता थोडी ब्लॅक कॉफी.
उल्लू बनवत आहे.
What what बोलला बाप्पा तुला?
उल्लू बनवला.
तर वेदांनी फायनली मला उल्लू बनवलाय मित्रांनो. दाखव काय लागलंय बघू जरा. अच्छा, म्हणजे उल्लू बनवलं तू पप्पाला?
इथं तर बघ.
अले बापले, चल पप्पाला प्यार कर लवकर. हरी अप, गुड बॉय.
पाच.
अरे मेरे बच्चा, अरे मेरा बच्चा, ले मैं प्यार करूं, मैं प्यार करूं?
Yes, no. Yes, yes.
आ जाओ इधर, आ जाओ इधर, प्यार करने दे पापा को. इधर देखो पापा के पास. माझा बच्चा.
Super hero.
वेदांतला प्यार करायला लागतो, वेदांत पण प्यार करतो. जरासा बाहेर काय होतो तर वेदांत ट्युशनला नाही गेला. ट्युशनला का नाही गेला सांग जरा.
तुम्हाला ताप होता.
हा, ताप होता, ताप होता ना का आरू त्याला?
आणि ताप होता. मामी त्याला बोलली जा जा जा, तो नाही गेला.
मग का नाही गेला बेटा?
ही तिकडे बोलते, ही पण नाही गेली, ही पण नाही गेली.
हा, तू पण नाही गेलीस काय ग?
माझं सकाळी 11 वाजता होतं.
मग काय रे बेटा, तू का नाही गेला? मच्छर मच्छर. हा, तू का नाही गेला?
मला नाही जायचं.
का नाही जायचं बेटा?
खायला नाही.
बरा नव्हता वेदांतला म्हणून. प्रतिभा बेटा, अर्धा तास झाला, एक ब्लॅक कॉफी बनवायची तुला.
बोला.
काय मस्तपैकी दुधाची कॉफी देणार नाहीस तुम्हाला?
देऊ का दुधाची बनवून?
नको, दुधाची नको, मला ब्लॅक कॉफी दे प्लीज.
हा, मग देते. 2 मिनिटं थांबा.
किसका बच्चा है तू?
पापा का मम्मी का?
गुड बॉय है, गुड boy है.
Yes yes yes.
पप्पा प्यार करते तेरे को? पापा प्यार करते तेरे को बच्चा?
पापा अजून दे दिलं चॉकलेट.
हाँ ओके, आलू दिलं चॉकलेट नको आणू, तुला आणू चॉकलेट. ओके मेरे बच्चा.
मला फास्ट आणि.
फायनली एवढ्या परिश्रमानंतर, म्हणजे एवढं वाट पाहिल्यानंतर प्रतिभाने ब्लॅक कॉफी दिलेली आहे, पूर्ण कायदेशीर एकदम. बेटा, तू पितो ब्लॅक कॉफी? वा बेटा वा. मित्रांनो, कॉफी पिऊन झाली, आता खूप भूक लागली. प्रतिभा, जेवायला काय बनवते?
जेवायला फरसबीची भाजी, एक भाकरी, डाळ भात आणि चटर पटर म्हणून हे फ्राय केलेले, समजलं?
म्हणजे बनवायची बाकी, अजून बनवली नाही. तर मित्रांनो, खूप भूक लागली, तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.